आता बातमी Baramati च्या राजकारणाची. Baramati मध्ये आता पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या लढत पाहायला मिळू शकते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पॅनल उभे करण्याचे संकेत देण्यात आले. साखर कारखाना निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. दरम्यान युगेंद्र पवार यांच्याकडून आता साखर कारखान्यांची निवडणूक लढवण्याचे संकेत सुद्धा देण्यात आले. Baramati मध्ये पुन्हा एकदा काका आणि पुतण्या आमने सामने येण्याची त्यामुळे शक्यता आहे.
की आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊस ऊसाच्या क्षेत्रामध्ये, कारखान्याच्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आज नाही, चाळीस पन्नास वर्षापासून. जर पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत, जर आपल्याकडे तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो, जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो, तर मग काय हरकत आहे?